गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये एक गाडी सुपर डुपर फास्ट बाहेर गेली. इकडे आता 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? नवा चेहरा, परंतु कुणाच्या नसीबी गुलाल. मधी आदत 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 का पावर. लढत झाली. मध्ये आदत आदत न सगळ्याच डोळ्याचा पारणं फेडलं आणि त्यांना आड्याल चिटकला गादेवाडीकरांचा पावर आणि पक्षा. निकाल कोणी घेतला? दोघात लढत झाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांच्या बाजाचा पोटचा हाच बारका बाजा. बापागतच अंगात रग आणि धमक आहे. झाला का फायनलला पात्र? केलेल्या कष्टाचं फळ या बैलगाडी क्षेत्रात मिळतं का तर मिळतं. आणि काही जणच फक्त बापाच्या पावलावरती पाऊल ठेवतात. व्यवस्थित निकाल द्या, गडबड होता का म्हणे. दोन्ही साईडना निकाल चेक करा आणि मग निकाल द्या, कारण लढत झालेली आहे आवारवाडे आणि विसापूरकरांच्या मध्ये.
निकाल रितसर आहेत.